बसा तुम्ही, बसा, काय बस झटका बस. बर, नाही या इकडे.
नाही, तिकडे यायचं काय?
काय इथे इथे
हां.
दुखत आहे का? काय होतंय?
एकच गुडघा दुखतो.
एकच गुडघा दुखतो. कोणता?
तिथं बसू का?
याच्यावर बसायचं. या ना मध्ये. कुठून आले तुम्ही?
तसा नाही म्हणत.
नाही, बिलकुल पण हालत नाही. ही वाटी ना अजिबात हालत नाही बघा, इकडून का तिकडून असं कडकच झाली.
माहिती आहे कसं.
ती जमती का?
दुखत होतं पण मांडी घालायचे कधी बसू का खाली?
असं अच्छा अच्छा, बस.
हा, ते
हां,
येतंय बसायला.
येत आहे ना?
हम्म.
दुखायला
एकदम मोकळं झाले बाबा.
हां.
मांडी घालायचे पण असं दुखायचं, कधी कधी नाही यायचं.
हां.
कळत नाही.
किती दुखायला?
हा.
किती टक्के आराम वाटतोय आता?
लय फरक आहे.
हा,
आता किती टक्के आराम वाटतो?
50% वाटतं मला. हा, उठायला येतच नव्हतं ना मला.
50% असं.
असं बसताना येते पण लई दुखायचं.
हम्म.
हळूहळू केल्याशिवाय उठतच नव्हतं.
अच्छा, असं उचलून टाकायचं, उचलून
हा.
वर उचलायचं आणि टाकायचं. हां, आता हे कसं नॅचरल चालणं झालं.
काय होतंय? हा, लई चांगलं झालं.
लय चांगलं.
हा, लयच हाताने पायाचं हे झालं. एक एक दुखत नाही.
काय बदल वाटला यांच्यामध्ये आता?
लय बदल.
लय बदल.
लय बरं वाटतं.
लय बदल म्हणजे आता आम्ही येताना पाय ना असं टाकत होते जवळ जवळ,
हा, बरं.
अच्छा.
ते पाणी आहे.
चालता पण येत नव्हतं जास्त. आता तर ते वेदना पण तिच्या कमी झाली.
हा, हेच फक्त थरथर कापते ना
लय दुखत होती पण. हां.
तेच नाही.
उठायला. हा, असं टेकून उठायचं.
आता पहिल्यापेक्षा काय वाटतं?
पहिल्यापेक्षा बरं आहे म्हणजे दुखत नाही उठताना आता.
बरं आहे ना? दुखत नाही.
अहो, काही नाही फरक, लगेच कळत नाही.
किती दुखायला?
हा.
किती टक्के आराम वाटतोय आता?
लय फरक आहे.
हा,
आता किती टक्के आराम वाटतो?
50% वाटतं मला. हा, उठायला येतच नव्हतं ना मला.
50% असं.
असं बसताना येते पण लई दुखायचं.
हम्म.
हळूहळू केल्याशिवाय उठतच नव्हतं.
अच्छा, चांगलं वाटायला लागलं.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
मग काय.
हाताचं बघा काय ऑपरेशन काय.
हा, ते पण बघा.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.